सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावे. सन्माननीय Bodas sir, Karvekar sir, Mangaonkar sir, Tambe sir, Rane sir, Deulkar sir, Monde sir, Koyande sir, सन्माननीय मानगावकर मॅडम, या सर्वांचं मी स्वागत करते. सर्वप्रथम औक्षण होत आहे. औक्षण म्हणजे मांगल्य. औक्षण स्वागत शालेय विद्यार्थ्यांनी आता केलेले आहे. सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावे. दिग्गजांच्या कलागुणांनी नटलेल्या या भव्य सभामंडपामध्ये बसलेल्या सर्व क्षेत्रातील मान्यवरांचे, पालक, ग्रामस्थ व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मित्र हो, आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते की त्यांनी या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय डॉक्टर आचरेकर सर यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावे. कोंडे सरांना विनंती करते सन्माननीय बोडस साहेब यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावे.
नाही नाही, मी व्हिडिओ काढतो, तुम्ही काढा.
यानंतर कार्वेकर साहेब यांचंही स्वागत गुलाबपुष्प देऊन श्री कोंडे सर करतील. सन्माननीय मानगावकर साहेब यांचं स्वागत गुलाबपुष्प देऊन श्री कोंडे सर करतील. सन्माननीय तांबे सर यांचंही स्वागत गुलाबपुष्प देऊन सन्मान कोंडे सर करतील. मोठे साहेब यांचंही स्वागत गुलाबपुष्प देऊन श्री कोंडे सर करीत आहेत. श्री सन्माननीय राणे साहेब यांचंही स्वागत गुलाबपुष्प देऊन श्री कोंडे सर करतील.
सन्माननीय देवरुखकर साहेब यांचं स्वागत गुलाबपुष्प देऊन श्री कोयंडे सर करतील. सन्माननीय कोयंडे साहेब यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत कोयंडे सर करतील. सन्माननीय राणे साहेब यांचे स्वागत गुलाबपुष्प देऊन श्री कोयंडे सर करतील. सन्माननीय पिपरुल सर यांचे स्वागत कोयंडे सर गुलाबपुष्प देऊन करतील. दीप पेटता पसरतो प्रकाश, आजचा दिन आहे खास, दीप प्रज्वलन करावे विनंती आपल्या मान्यवरांस. जनतृष्णा संपविण्या सरिता वाहत राहते, अंधार मिटवून प्रकाश पेरण्या दीपज्योत जळत राहते. तसेच दीप प्रज्वलनाने मनामनात प्रसन्नता दरवळत राहते. सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि सरस्वती मातेचं पूजन होत आहे.
मान्यवरांच्या हस्ते झालेला आहे. सर्वांचे मनपूर्वक आभार.
ॐ श्री परमात्मने नमः. अथ पञ्चमोऽध्यायः कर्मसन्न्यासयोगः. अर्जुन उवाच, सन्न्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि, यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितं. श्रीभगवानुवाच, सन्न्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ, तयोस्तु कर्मसन्न्यासः कर्मयोगो विशिष्यते. ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षति, निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते. साङ्ख्ययोगौ पृथक् बालाः प्रवदन्ति न पण्डिताः. एकमप्यास्थितः सम्यक् उभयोर्विन्दते फलं, यत्साङ्ख्यैः प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते. एकं साङ्ख्यं च योगं च यः पश्यति स पश्यति. सन्न्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुमयोगतः. योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. नैव किञ्चित् करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित्. पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन्नपि इन्द्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. ब्रह्मण्याधाय कर्माणि सङ्गं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवाम्भसा. कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति सङ्गं त्यक्त्वात्मशुद्धये.
आजच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाला उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, मोंड पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री बोडस सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर श्री आचरेकर सर, तसेच आपल्या संस्थेचे सेक्रेटरी माननीय श्री मानगावकर सर, सहसेक्रेटरी तांबे सर, त्याचप्रमाणे खजिनदार कार्लेकर सर, तसेच या संस्थेचे संचालक माननीय श्री मोंढे साहेब, मानगावकर मॅडम, राणे सर, सिनियर कॉलेजचे प्राचार्य टुकरन सर, त्याच पद्धतीने आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे देवरुखकर साहेब आणि कोयंडे सर, तसेच पालक म्हणून इथे घाडीही उपस्थित आहेत, तसेच माझे सर्व सहकारी, पालक आणि ज्यांच्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे असे माझे सर्व विद्यार्थी. शांताराम विष्णू कुलकर्णी माध्यमिक विद्या मंदिर व नामदेव मोतीराम माणगावकर कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय मोंड या प्रशालेत दरवर्षीप्रमाणे आज वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित केलेलं आहे. तमसो मा ज्योतिर्गमय हे या प्रशालेचं व संस्थेचं ब्रीदवाक्य आहे. अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या या प्रशालेचा शैक्षणिक प्रगतीचा आलेख हा उत्तरोत्तर चढताच आपल्याला दिसेल. विद्यार्थ्यांनी वर्षभरात बौद्धिक, शैक्षणिक, क्रीडा तसेच विविध क्षेत्रांमध्ये केलेल्या कार्याचा गौरव करण्याचा हा दिवस म्हणजेच स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा होय. सन एकोणीसशे एकसष्ट साली लावलेल्या या रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि या सर्व यशात संस्थेचा खूप मोलाचा वाटा आहे असं मी इथे व्यक्त करेन. कारण सुरुवातीला ही प्रशाला पाचवी ते दहावीपर्यंतचे वर्ग इथे सुरू झालेले होते. त्यानंतर बारावी आणि इथल्या ग्रामीण विद्यार्थ्यांची गैरसोय दूर होण्यासाठी इथल्या विद्यार्थ्यांची शिक्षणाची सोय ग्रामीण भागामध्येच व्हावी आणि या दृष्टीने या संस्थेने, संचालक मंडळाने आपली पावलं उचलली आणि पदवीपर्यंत शिक्षणाची सुविधा इथे उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. शैक्षणिक प्रगतीबरोबरच सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने विविध स्पर्धा, स्पर्धा परीक्षा, शालेय सहशालेय उपक्रम तसेच शासनाचे जे विविध उपक्रम आहेत हे या प्रशालेच्या द्वारे आयोजित केले जातात व त्यामध्ये प्रशालेतील विद्यार्थ्यांचा नेहमीच सहभाग असतो. आपल्या प्रशालेतील व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी जिल्हा स्तरापर्यंत या स्पर्धांमध्ये मजल मारलेली आहे. अशा विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सन्मान करण्याचा हा दिवस. गणित संबोध scholarship, Navodaya, N M M S, चित्रकला अशा स्पर्धांमध्ये विद्यार्थी सहभागी होत असतात आणि नुसतं सहभागी नाही तर या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी आपलं चांगलं यशही संपादन केलेलं आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. त्याचप्रमाणे पाचवी, आठवी या विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे व दहावीच्या विद्यार्थ्यांच्या जादा तासिका ज्या आहेत या नियमित इथे घेतल्या जातात आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने सर्व शिक्षक वर्ग, सर्व संस्था पदाधिकारी नेहमीच प्रयत्नशील असतात. स्पर्धेचा सविस्तर आढावा जो आहे, विविध ज्या स्पर्धा आपल्या प्रशालेच्या माध्यमातून घेतल्या जातात त्यांचा सविस्तर आढावा जो आहे हा अहवाल वाचनामध्ये होणार आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात दहावीचा जो निकाल आहे हा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट अडतीस टक्के लागला असून बारावीचा जो निकाल आहे हा अठ्ठ्याण्णव पॉईंट त्रेचाळीस टक्के लागला आहे. अशा दहावी आणि बारावी या परीक्षांमध्ये गुणानुक्रमे प्रथम तीन विद्यार्थी जे आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचा जो सत्कार सोहळा आहे हा पालकांसमवेत आज या व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे मला सांगायला त्याचा अभिमान वाटेल की या प्रशालेला सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अनेक देणगीदार लाभलेत.
त्यामध्ये पहिला मी उल्लेख करेन की श्री निलेश सावंत यांच्याकडून विद्यार्थ्यांसाठी दोन संगणक संच भेट म्हणून इथे उपलब्ध झालेले आहेत, की ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संगणक विषयी पायाभूत ज्ञान जे आहे हे विद्यार्थ्यांना मिळू शकेल आणि या उद्देशाने त्यांनी दोन संगणक संच आपल्या प्रशालेला भेट म्हणून दिलेले आहेत. तसंच श्रीमती संध्या सूर्यकांत मोंडकर चिंचवाडी यांच्याकडून शाळेला एक कूलर आणि एक कपाट भेट म्हणून देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मोंड ग्रामस्थ विकास मंडळ मुंबई यांच्याकडून विद्यार्थ्यांसाठी खेळाचं साहित्य देण्यात आलेलं आहे. तसेच आपले शिक्षक आमदार माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या माध्यमातून शाळेला दोन एल ई डी प्रोजेक्टर संच तसेच चालू वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये सोलर पॅनल आणि इन्व्हर्टर हाही माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या माध्यमातून शाळेला उपलब्ध झालेला आहे. फक्त त्याची जोडणी व्हायची आहे, पण आपल्याला आपल्यापर्यंत ते प्राप्त झालेले आहेत. तेव्हा सर्व देणगीदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो. मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी विविध गुणदर्शन कार्यक्रम आज दुपारी तीन वाजता इथे होणार आहे. त्याचप्रमाणे मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्याच्या दृष्टीने आपण काही वेळापूर्वीच चित्रकला व हस्तकला दालन आणि रंगावली दालन याचंही उद्घाटन केलेलं आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पाचवी ते बारावीपर्यंत तीनशे तीस विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत आणि यावर्षी दहावीसाठी चौतीस विद्यार्थी आणि बारावीसाठी सदुसष्ट विद्यार्थी परीक्षेला यावर्षी बसणार आहेत. विद्यार्थ्यांच्या या यशामध्ये सर्व शिक्षक, पालक व सर्व संचालकांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यामुळेच आजचा हा दिवस म्हणजेच निर्मळ आनंद सोहळा, स्नेहसंमेलन सोहळा आज आपण इथे पार पाडत आहोत. एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक इथे संपवतो. धन्यवाद.